नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. राजमाता जिजाऊ. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, ज्यांच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. साक्षात होत्या त्या आई भवानी, ज्यांच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आर्या आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर एक आदर्श माता राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्र हो, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि ते सत्यात उतरवण्यासाठी अनेक पराकाष्ठा केल्या, त्या थोर माता म्हणजेच स्वराज्य जननी जिजामाता. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. सन 1605 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंना लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध खूप चीड होती. राजमाता जिजाऊंना प्रतापवीर संभाजीराजे व छत्रपती शिवाजी अशी दोन पुत्ररत्ने होती. राजमाता जिजाऊंनी स्वराज्य संकल्पनेचे बीज शिवरायांच्या मनात पेरले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांमध्ये निर्माण केला.
त्या दृष्टीने त्या बालपणापासूनच शिवरायांना रामायण, महाभारतातील शौर्यकथा सांगत. त्याचबरोबर तलवारबाजी, गनिमी कावा, घोडस्वारी, दांडपट्टा फिरवणे, विद्याकौशल्य इत्यादी युद्धकला शिकवत. त्यांनी शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, पराक्रम अशा राजस सत्वगुणांचे बाळ घडू दिले. शिवरायांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरवले. त्यांनी शिवरायांना अनेक कठीण प्रसंगात खंबीरपणे मार्गदर्शन केले. शिवबा मोहिमेवर असता त्या राजकारभार पाहत, न्यायनिवाडे करत, तसेच गरजूंना मदत करत असत. अखेर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर 12 दिवसांनी 17 जून 1674 रोजी राजमाता जिजाऊंनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. अशा या थोर मातेस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.